से आजादी से आजादी मनुवाद से आजादी काय कसले आहे मांसाहार विरुद्ध शाकार ही लढाई लावून द्यायची या सरकारला फक्त लढाई लावण्याची काम चालू आहे जाती जातीमध्ये धर्माधर्मा भाषा भाषांमध्ये प्रांता प्रांतामध्ये जेणेकरून आमचं भलं झालं महानगरपालिका याच्या आयुक्तांना माझी विनंती आहे रस्ते सुधारवा ना गटारी सुधरवा कल्याण मध्ये रस्ते सुधरवा हालत बघा रस्ता गटाऱ्यांचे काय झाले नको तिथे काम करू नका करू ना तुमच्या रस्त्यांवरती कोंबड्या चरतात ते कमीत कमी कम लोक कोंबड्या खातात तरी नको त्या गोष्टी कशाला करायच्या या आगी कशाला लावायच्या आणि शासनाने देखील ह्याच्याकडे दुर्लक्ष करणं हा शासनाचाच प्लॅन असतो हा जो काय मराठी विरुद्ध मराठी हा वाद कशासाठी राजकारण निवडणुका निवडणुका हा वाद कशासाठी राजकारण आपण जर करणार असू तर कशालाच अर्थ राहिला नाही पंधरा ऑगस्ट आहे या देशाला स्वातंत्र्य मिळालं पारतंत्र्यातून बाहेर आलो आपण हे कुठलं नवीन राज्य व्यवस्था आली की तू लोकांच्या तोंडालाच कुलूप लावायची व्यवस्था करण्यात येते म्हणून आम्ही सगळ्या समविचारी पक्षांनी एकमेकांशी बोलून ठरवलं की हे वाढत जाणार आहे माझ्या मित्रांनी बरोबर उदाहरण दिलं की उत्तर कोरियाचा जो अध्यक्ष आहे किम किमजॉंग का आहे त्यांनी आठ प्रकारचे केस करते दिलेत की असेच केस का पाहिजे आणि त्यांनी ते सगळ्यांना सांगितलं की ह्या केसाच्या बाहेर तुम्ही जायचं नाही असेच केस का पाहिजे नाही तर शिरचे भारत ते अशापासून लांब नाही तुम्ही माझ्या केस कापा आणि माझ्या केस ठेवा असं भारतामध्ये नवीन सुरू झालं तर मला काय आश्चर्य वाटणार नाही आपण इतक्या खालच्या लेव्हलला एकोणीशे सत्याऐंशी आधार घेऊन आम्ही हा निर्णय घेतलेला आहे शासन निर्णय नाहीये ना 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 तो सल्ला दिलेला आहे सल्ला तुम्हाला करायचं तर करा ठाणे महानगरपालिकेने मुंबई महानगरपालिकेने कत्ताल का बंद आहेत तोपर्यंत मान्य विक्रीवरती कसली बंदी आणि सकाळपासून कार्यकर्त्यांच्या घरात घुसून त्यांना दाबून ठेवलेले अरे काय काय चालूलय म्हणजे पंधरा ऑगस्टच्या ही कार्यकर्त्यांच्या घरात जाऊन पोलीस बसतात आणि बाहेर जायचं नाही नाही तर अटक करू काय चालवलंय काय पोलिसी राज्य व्यवस्था झाली की काय तिकडे अतिरेकी आमचे कार्यकर्ते चालणार नाही असा शासनाने सल्ला दिलेला आहे सल्ला मी तर जी आर दाखवलो ना जी आर आहे ना माझ्याचाच ह्याच्यात कुठे विक्री आहे का त्याच्यात कुठे विक्री आहे का हा पहिला जी म्हणतात ना कल्याण महानगरपालिकेच आहे तुमच्याच लोकांनी काढलेला आहे हा पहिला आहे त्यात काय म्हटलंय देण्यात सत्याऐंशी दिला शासनाच्या सल्ल्यानुसार शासनाने सल्ला दिलेला आहे आदेश नाही तरी आम्ही तो मान्य केला तरी कुठे आहे का कि विक्री करू नये आता सुट्टीचा दिवस आहे दुपारची लोक जेवायला जातील रात्री जेवायला जातील हॉटेलमध्ये जातील काहीतरी बघतील काय मटण मिळतं का चिकन मिळतं का आजकाल महागाई एवढी वाढली आहे की पूर्वी एक किलो मटणामध्ये पाव किलो बटाटा असायचा आता शंभर ग्राम मटणामध्ये एक किलो बटाटा असतो म्हणजे वासावरतीच जेवायचं असं मटणाचं जीवन आहे एवढी महागाई वाढली आहे नागरिकांच्या काय तुमच्या पण तुम्ही पण नागरिकच आहात पत्रकारांना हे विसरू नका आम्ही बांधतो ते तुम्ही मटन चिकन चे, पन पन ची पण तुम्हाला पण आवड आहे खाण्याची बोलले ना सगळे नेते मी काय मला माहिती आहे त्यांच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी मी पत्रकार समोर बसलेलो नाही माझ्यावर आरोप केला नाही माझ्या माझ्यावर आरोप केला माझ्यावर आरोप केला नाही काय मला काय मी छोटा होतो म्हणजे मला कमीत कमी ते लेखी तरी धरतायत आजकाल नाही तर पूर्वी तर अनुलेख्याने मारायच्या जितेंद्र वाट आता कमीत कमी बोलतात तरी नौटंकी आहे म्हणजे काहीतरी आहे ना जास्त लक्ष द्यायचं नाही त्यांच्याकडे आपलं आपलं काम करत राहायचं हा देश हुकुमशाही कडे चाललाय अखी मताच्या मत चोरून दिली काल सुप्रीम कोर्टाने ईव्हीएम चा मता एक आहे दिला निकाल दिला ईव्हीएम चो मध्ये घोटाळा केलेला सुप्रीम कोर्टाने सर्वोच्च न्यायालयाच्या जे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होणार आहेत ह्याच्या नंतर त्यांनी दिलेला निकालामध्ये तो निकालच पलटी झाला म्हणजे ईव्हीएम मध्येच चोऱ्या झाल्या होत्या तम वोट चोरी जाली तेरे ठीक तो परंतु ठीक होता है तेरे वीवीएम में देवर सोरे सापड़ा लग रहे व्यवस्था कूटे चालीए तेरे ये नागरी करने बगाओ ये वो सत्तासी से आदेश है आदेश क्या था कोई सूट कोई आदेश आया था क्या आदेश लिखा है क्या उसने इसमें स्वयं महानगर पालिका का, का ये आदेश है सूचना है उसमें वो कहते हैं कि उन्नीस को निकले परिपत्र के सुझाव दिया है सुझाव सलाह उसको सुझाव बोलते हैं उसको आदेश नहीं बोलते सुझाव और आदेश में फर्क है और उसमें कहा है कि कत्ल खाने बंद रखो उसमें ये नहीं कहा है कि बिक्री भी बंद करो तो और और मुझे नहीं मालूम मुर्गी को जानवर कहते हैं मुझे अब थोड़ा शब्दकोश तलाशना होगा मुर्गी को मुर्गी को जानवर कहते क्या मुर्गी को जानवर कहते क्या कुंड़ी लार पैसा क्या ना? मुझे तो पक्षी ना? पक्षी जानवर मधे फरक है कि नहीं है शब्द छल करू ना कोंबडी कापण्यावर बंदी आहे आणि विक्रीवर बंदी आहे हे मला दाखवा यांच्या सर्क्युलर मध्ये दाखवा चला आदेश नाही विक्री केली अरे जरा थांबा ना तुम्ही जरा लवकर तरी चांगलं बरं उठाव लवकर बसा बसा बस तुसर का आता माझा साधा प्रश्न आहे ह्याच्यात कोंबडीचा कुठे उल्लेख आहे छोटे जानवर बडे जानवर छोटे जानवर म्हणजे कोंबडी झाली का तुमचेच आदेश ना मग कोंबड्यांची तुकारा का बंद केली म्हणजे स्वतःचे दिलेले आदेशही स्वतः व्यवस्थित वाचता येत नाही ते आदेशही व्यवस्थित काढता येत नाही मला सांगायचं की त्यांनी लिहिलेलं आहे लहान ला व मोठे जनावर कोंबडी जनावरांमध्ये येते का कोंबडी या पक्षी आहे शासनाला पक्षी आणि जनावरांमधला फरक कळत नसेल तर त्यांनी थोडासा एक व्याकरणाचा कोणीतरी ते टीचर मंत्री म्हणून करावा पण एक दिवस एक दिवस खाल्लं तर त्यांना काय फरक पडतो ते, ते, ते काय घरी खातात आम्ही विचारतो का त्यांना आम्ही गेलेलो त्यांना ते घरी काय खातात बघायला ते किती वेळा डालमुंडी खातात त्यांना आहोत <laughs> <laughs> विश्वनाथ भोईर यांचा आवडतं गाणं डालमुंडी आहे त्यांनी नाही सांगावं मला तुम्ही खात नाही ना म्हणून जगाने खायचं नाही असं थोडी आहे तुम्ही जे काय करता ते जग करत नाही ना विश्वनाथ भोरे साहेब चला काय संजय राऊत असं म्हणत आहे की मुंबई कल्याण डोंगर ठाणे नाशिक मध्ये सेना आणि मनसे एकत्रित ठीक आहे ना अजून वेळ आहे अजून निवडणुकींना वेळ आहे सध्या हे वातावरण तर निवडू द्या या राज्य शासनाच्या आशीर्वादाने झालेल्या भ्रष्टाचारावर राज्य शासनाने लक्ष द्यावं एवढा मोठा भ्रष्टाचार होतो रेट लावला जायचो की, की हो। हो ला दोनशे का तीनशे रुपये स्क्वेअर फीटचा चा रेट होता एवढी हिंमत होती कशी अधिकाऱ्यांमध्ये जेव्हा वरती आका बसलेले असतात तेव्हा खालचा काका बिंद असतो जे पत्रकार श्रावण पाळत नसतील त्यांनी कृपया घेऊन जावे <laughs>